कोल्हापुरातील हॉटेल व्यवसायाची एकोणीसशे अठरा पासून असलेली परंपरा आनंदी गोपाळ स्नॅक्स सेंटर. कोल्हापुरी चटकदार मिसळ आणि कोल्हापुरी वडा मिळण्याचे एकमेव ठिकाण आनंदी गोपाळ स्नॅक्स सेंटर. तिखट आहे पण झटका नाही, चटकदार आहे पण जळजळणारी नाही, मधुर आहे पण गोड नाही. खाल्ल्याशिवाय चव कळणार नाही. एक वेळ आपण चव घेऊन पहा. मिळण्याचे ठिकाण श्रीनाथ मच्छी ढाबा, वीर धरणावरील सर्वात जुना ढाबा, तोंडल, तालुका खंडाळा, जिल्हा सातारा, वीर धरणावर. मोबाईल नंबर नव्याण्णव साठ अठ्ठ्याऐंशी सत्तावन्न एकाहत्तर आणि सत्त्याण्णव सदुसष्ट सोळा एक्केचाळीस एकसष्ट.
Savdhan Hindusthan news, ज्वलंत विचार, ज्वलंत आचार.
पुरंदर तालुक्यातील परिंचे जवळील यादववाडी, तालुका पुरंदर येथील वृद्ध दाम्पत्य शेतातून घरी जात असताना सासवड परिंचे रस्त्यावर पाठीमागून येणाऱ्या भरधाव इको मोटारीनं धडक दिल्यानं त्यांचा मृत्यू झालाय. या प्रकरणी सासवड पोलीस ठाण्यात मोटर चालकाविरोधात गुन्हा दाखल करण्यात आलाय. आनंदराव रामचंद्र यादव वयवर्ष सत्याहत्तर आणि पत्नी सिंधुमती आनंदराव यादव वयवर्ष पासष्ट असे मृत्यू झालेल्या दाम्पत्याचं नाव आहे. बापूराव जगताप असं गुन्हा दाखल करण्यात आलेल्या मोटर चालकाचं नाव आहे. तर मृत यादव यांचे पुतणे अमित यादव यांनी फिर्याद दिली आहे. आनंदराव यादव आणि सिंधुमती यादव नेहमीप्रमाणे सासवड रस्त्याच्या कडेला असलेल्या शेतात गेले होते. शेतातील कामे आटपून ते दाम्पत्य संध्याकाळी सहा वाजता घरी जात असताना सासवडकडून परिंचे गावच्या दिशेनं जाणाऱ्या इको मोटारीनं पाठीमागून जोरात धडक दिली. जखमी दाम्पत्याला रुग्णालयात दाखल केलं असता मात्र डॉक्टरांनी त्यांना मृत घोषित केलंय. या दाम्पत्याच्या जाण्यानं परिसरातून हळहळ व्यक्त करण्यात येते आहे. सावधान हिंदुस्थान न्यूजसाठी प्रतिनिधी अश्विनी मोरे, सासवड.
आपल्या भागातील महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या सावधान हिंदुस्तान न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.